गोष्टी. संत नामदेव महाराज यांची गोष्ट. भारतीय इतिहासात महाराष्ट्राची संत परंपरा खूप महत्त्वाची आहे. संत नामदेव महाराज यांची गोष्ट त्यातले एक तेजस्वी पान आहे. संत नामदेव यांनी विठ्ठल भक्तीचा मार्ग निवडला. पंढरपूरच्या वारीने हे महत्त्व आजही टिकून आहे. नामदेवे रचिला पाया, तुका झालासे कळस. आता आपण हे वाक्य तीनदा म्हणणार आहे. नामदेवे रचिला पाया, तुका झालासे कळस. नामदेवे रचिला पाया, तुका झालासे कळस. संत नामदेवांनी वारकरी संप्रदायाचा पाया रचला. भक्ती लोकांपर्यंत नेली. विठ्ठल भक्तीचे घर बांधले. तर तुकाराम महाराजांनी त्या भक्ती परंपरेचा कळस चढवला. अभंगांच्या माध्यमातून वारकरी संप्रदायाला तेज दिलं. संत नामदेव म्हणतात, सत्य सोडू नका.
हळू जरा, जास्त नाही बोलायचं.
खोटं बोलणं म्हणजे देवापासून दूर जाणं. शाळेत, घरी, मित्रात सत्याला धरून राहा. नेहमी खरे बोला. संत नामदेव म्हणतात, विठोबा सर्वत्र आहे. प्रत्येक माणसात देव आहे. म्हणून सर्वांशी नीट वागावे. संत नामदेव म्हणतात, भक्ती ही करायची गोष्ट नाही, ती जगायची गोष्ट आहे. भक्तिभावाने जगावे. फक्त देवळात जाऊन प्रार्थना नाही, तर रोजच्या वागण्यात दयाळूपणा, मदत, चांगुलपणा हाच खरा देव. संत नामदेव म्हणतात, पोटापुरता विचार करा, लोभ धरू नका. पोटापुरता विचार करा, लोभ धरू नका. गरजेपुरतं घेतलं की समाधान मिळतं. जास्तीचा लोभ शेवटी त्रास देतो. दोन पेढे छान, पण 2 किलो पेढे खाल्ले तर? दोन जिलब्या छान, पण 2 किलो जिलब्या खाल्ल्या तर गरजेपुरतं घेतलं की समाधान मिळतं. श्री संत ज्ञानेश्वर महाराज की, श्री संत नामदेव महाराज की, श्री संत एकनाथ महाराज की जय. महाराष्ट्र, जय हिंद, भारत माता की. Thank you.